Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
लाल बहाद्दुर शास्त्री प्रशालेतील दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात साजरा. लाल बहाद्दुर शास्त्री प्रशाला, दिंडूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष श्री नागलिंगया स्वामीजी, कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री गुरबाळ सनके साहेब, विस्तार अधिकारी वळसंग बीट व श्री इंगळे सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिंडूर, श्री राहुल स्वामीजी, सचिव श्री विठ्ठल हुच्चे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांची उपस्थिती लाभली. निरोप समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. श्री सनके साहेबांनी मुलांना स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केलं. शाळेचे संस्थापक श्री नागलिंगया स्वामीजी यांनी मुलांना स्पर्धेच्या युगाबद्दल मार्गदर्शन केलं व परीक्षेच्या शुभेच्छाही दिल्या. श्री शिवयोगी सरांनी सनके साहेबांचे परिचय करून दिले व स्पर्धा परीक्षेतून मोठे अधिकारी कसे होतात ते सांगितले. दहावी विद्यार्थिनींच्या मनोगतातून निरोप घेताना अश्रू अनावर झाले व व्यासपीठावरील मान्यवरांचे तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांकडून पेन देऊन त्यांना निरोप देण्यात आला. दहावीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेस संगीत पेटी, हार्मोनियम भेटवस्तू म्हणून संस्थेच्या अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी चलगेरी, श्रेया माने, शगुप्ता कारंजे, सुस्मिता जाधव, प्रणिती जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक श्री घोडके sir, Shri Swami sir, Shri Narayankar sir, सौ राणी मॅडम, श्री स्नेहल मॅडम, सौ धनश्री मॅडम, शिक्षकेतर कर्मचारी श्री मिरजे सर, श्री लक्ष्मण हुळे, श्री शिवयोगी घोडके, श्री सिद्धेश्वर पाकणीकर यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री बंडगर सर यांनी केले. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन नारायणकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.